मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पवित्र श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिना हा सणांचा राजा मानला जातो, कारण की या महिन्यामध्ये आपले सगळे सणवार देखील येत असतात. त्यामुळे श्रावण महिना हा आपल्या आध्यात्मिक दृष्टीने त्यासोबतच आपल्या सणांच्या दृष्टीने देखील खूप महत्त्वाचा आहे. श्रावण महिन्यामध्ये शिव भक्ती करण्याला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृत ग्रंथाचं देखील पारायण करायचं असते. त्यासोबत गुरुचरित्राचं, नवनाथांचं पारायण देखील अनेक घरामध्ये केलं जाते. त्यासोबतच अनेक घरामध्ये श्री गजानन विजय ग्रंथाचं देखील पारायण केलं जाते. श्रावण महिन्यामध्ये आपल्या गुरूंची देखील आपल्याला भक्ती करायची असते. तर तुम्ही कुठल्याही जरी देवाची भक्ती केली तरी सुद्धा ती गुरूंपर्यंत जाऊन पोहोचते. गुरुचरित्रामध्ये सांगितलं आहे की देव जर का आपल्यावरती कोपले तर आपल्याला गुरु वाचवतात, परंतु आपले गुरु जर का आपल्यावरती कोपले तर आपल्याला साक्षात परमेश्वर भगवंत म्हणजेच देव देखील वाचू शकत नाही. त्यामुळे आपल्या गुरूंची भक्ती आपल्याकडून वेळोवेळी व्हायला हवी. आपल्या जीवनामध्ये गुरु असणं हे किती महत्त्वाचं आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या गुरूंची आपल्यावरती कृपादृष्टी असणं आपल्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचे आहे. आपल्या गुरुशिवाय आपल्याला कोणीही तारणहार नसते. त्यामुळे आवर्जून श्रावण महिन्यामध्ये श्री गजानन महाराजांची भक्ती सेवा उपासना करण्याचा नक्की प्रयत्न करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्यांबद्दलचीच माहिती बघणार आहोत की श्रावण महिन्यातले जे चार गुरुवार आहेत त्या गुरुवारी आपल्याला श्री गजानन महाराजांची भक्ती सेवा उपासना कशी करायची आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. आज आहे गुरुवार आणि गुरुवार म्हटलं म्हणजे आपल्या गुरूंचा वार. गुरुवार हा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यातल्या त्या श्रावण महिन्यातला गुरुवार आहे, त्यामुळे हा गुरुवार खूप महत्त्वाचा आहे. तर काल मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केला होता, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की गुरुवारपासून तुम्ही श्री गजानन महाराजांच्या एकवीस गुरुवारच्या व्रताला देखील सुरुवात करू शकता. आता आज गुरुवार आहे, आज समजा तुम्हाला जमलं नाही तर श्रावण महिन्यामध्ये चार गुरुवार येतात, तुम्ही कुठल्याही एका गुरुवारपासून तुम्ही सुरुवात करू शकता. म्हणजे आज काही अडचण आहे, समजा कुणाला पिरियड आहे तर बाहेर गावी जायचं आहे किंवा काहीतरी अडचण आहे, तर मग तुम्ही पुढच्या गुरुवारपासून देखील तुम्ही तुमच्या एकवीस गुरुवारच्या व्रताला सुरुवात करू शकता. आता हे व्रत कसं करायचं आहे याबद्दलचा व्हिडिओ मी चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केला आहे, तो तुम्ही बघा. की एक वेळ पोस्ट करेल, त्या पोस्टमध्ये देखील तुम्ही व्हिडिओ बघून घ्या की एकवीस गुरुवारचं व्रत कसं करायचं आहे. तुमच्या जीवनात काही अडचणी असतील तर आवर्जून तुम्ही एकवीस गुरुवारचं व्रत करा श्री गजानन महाराजांचं. म्हणजे जीवनातल्या प्रत्येक अडचणीवरती मात करणारं आहे श्री गजानन महाराजांचं एकवीस गुरुवारचं व्रत. त्यासोबतच ज्यांना श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे तर श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण तुम्ही सात दिवसाचं करू शकता किंवा एकवीस दिवसाचं देखील करू शकता किंवा तीन दिवसे देखील करू शकता. आता तुमच्याकडून जसं शक्य झालं तसं श्रावण महिन्यामध्ये करण्याचा नक्की प्रयत्न करा. आता शिवलीला अमृतांचं ज्यांचं पारायण चालू आहे त्यांनी मग ते पारायण संपू द्या आणि परत मग श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा. म्हणजे एका वेळी खूप जास्त लोड न घेता हळूहळू हळूहळू एक एक पारायण पूर्ण करायची. म्हणजे श्रावण महिना हा मुळातच आपल्या आध्यात्मिक सेवेसाठी भक्तीसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे हळूहळू एक एक पारायण करायचं. समजा आता तुमचं शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण चालू आहे तीन दिवसाचं किंवा सात दिवसाचं, मग ते संपू द्या आणि मग परत श्री गजानन विजय ग्रंथाच्या पारायणाला तुम्ही तीन दिवसाचं किंवा सात दिवसाच्या पारायणाला तुम्ही सुरुवात करू शकता. त्यासोबतच आता काहीच होणार नाही तर तुम्ही दर गुरुवारी बावन्नी वाचा किंवा महाराजांचं स्तोत्र वाचा, गजानन महाराजांचं नामस्मरण करावे, गणगण गणातभूती या मंत्राचं तुम्ही नामस्मरण करा. किंवा आता लाखोळी देखील अर अर्पण कशी करायची आहे, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की गजानन महाराजांना लाखोळी कशी अर्पण करायची आहे. किंवा तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायच्या असतील तर तुम्ही संकल्पयुक्त देखील सेवा तुम्ही या महिन्यापासून सुरुवात करू शकता. जीवनामध्ये खूप अडचणी आहेत, मार्ग मिळत नाही, मग तुम्ही संकल्पयुक्त देखील श्री गजानन महाराजांची सेवा करू शकता. एकवीस गुरु एकवीस गुरुवारचं व्रत असेल किंवा गणगण गणातभूती या मंत्राचा जप असेल किंवा पारायण असेल, तुम्ही संकल्प घेऊन देखील तुम्ही सेवा करू शकता. संकल्प यासाठी घ्यावा की महाराजांना सगळं काही दिसत असते. आपण नेहमी म्हणतो की महाराज सगळे जाणतात, महाराजांना सगळं दिसते. अर्थात महाराजांना सगळं काही दिसत असते, आपल्या अडचणी महाराजांना दिसत असतात, परंतु संकल्पयुक्त सेवा करण्याचं, नवस करण्याचं देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे जीवनामधल्या काही अडचणी असतील, म्हणजे कसं होतं की महाराज आपल्याला दुःख देऊन बघतात, महाराज आपली परीक्षा घेत असतात आणि महाराज हे देखील बघत असतात की याचा माझ्यावरचा विश्वास किती डगमगतो, म्हणजे जेव्हा हा संकटामध्ये असतो, दुःखामध्ये असतो, तेव्हा हा माझ्यावरती विश्वास ठेवतो का. म्हणजे आपण सुखासुखी महाराजांना आठवत नाही, परंतु जेव्हा आपल्यावरती काहीतरी दुःख येते मग महाराजांना आपण तेव्हा म्हणतो की माझ्याच बाबतीत असं का. तर ह्या सगळ्या महाराज आपली परीक्षा म्हणून बघत असतात. त्यामुळे आपण संकल्पयुक्त सेवा करावी, महाराजांचं नामस्मरण करावं, अखंड नामस्मरण करावं. म्हणजे कोणतीही परिस्थिती असो, समोर कुठलीही परिस्थिती असो, म्हणजे तुम्हाला मार्ग दिसत नसेल, खूप मोठी अडचण असेल, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की खूप मोठा आता दुःखाचा डोंगर माझ्यासमोर उभा राहिला आहे, हा डोंगर मी कसा पार करायचा, तरीसुद्धा महाराजांचं अखंडपणे नामस्मरण करत राहणे हे गरजेचं आहे. आणि आपण जर का अखंडपणे नामस्मरण करत राहिलं, महाराजांवरती विश्वास ठेवून जर का आपण महाराजांची सेवा भक्ती केली, महाराजांना समर्पित होऊन जर का आपण महाराजांची भक्ती केली तर महाराज नक्कीच आपल्याला तारतात. आणि हा असंख्य गजानन भक्तांचा अनुभव आहे. त्यामुळे महाराजांच्याबद्दल कुठल्याही मनामध्ये किंतु परंतु न ठेवता महाराजांची अखंडपणे अविरतपणे सेवा करत राहणे हे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. त्यामुळे संकल्प घेऊन तुम्ही सेवा नक्की करा. तुमच्या जीवनामधल्या ज्या काही अडचणी आहेत त्या गजानन कृपेने नक्कीच दूर होतील. श्रावण महिना हा मुळातच खूप सात्विक महिना आहे. श्रावण महिन्यामध्ये जे मांसाहार करत असतील ते मांसाहार देखील वर्ज्य करतात. त्यामुळे नारायण सेवा जर का तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणी मांसाहार करत असाल तर मग तुमच्यासाठी एक अपॉर्च्युनिटी समजा आणि या महिन्यामध्ये तुम्ही सेवा भक्ती नक्की करण्याचा प्रयत्न केला. आपण आपण केलेली भक्ती ही कधीही वाया जात नाही, महाराजांची भक्ती कधीच वाया जात नाही. त्यासोबतच तुम्हाला अजूनही काही पारायण करायचे असतील तर वन बाय वन म्हणजे एक आठवड्यामध्ये तुम्ही एक एक पारायण असे तुम्ही तुमचे पूर्ण करू शकता. आणि एवढं एक लक्षात ठेवा की आपण कुठल्याही देवाची जरी भक्ती केली तरीसुद्धा ती आपल्या महाराजांच्या चरणाशी जाऊन पोहोचणार आहे, महाराजांनाच ती समर्पित होणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठलेही पारायण तुमची जर का करण्याची इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून पारायण करा. म्हणजे खूप जणांचं असं असतं की मी श्री गजानन महाराजांना गुरु मानला आहे, मग मी स्वामी समर्थांचं करणार नाही किंवा साईबाबांचं करणार नाही, परंतु हे सगळे जे गुरु आहेत हे दत्त महाराजांचेच अवतार आहेत आणि आपण कुठल्याही गुरूंची जरी भक्ती केली तरीसुद्धा ती श्री गजानन महाराजांच्या चरणाशीच जाऊन पोहोचणार आहे. आपला भक्तिभाव तिथे आहे.
मग आपली जी भक्ती आहे तिथेच जाऊन पोहोचणार आहे. आणि सगळ्यांच्या ठाई असलेलं गुरुतत्व हे एकच असते, त्यामुळे काही कन्फ्युजन व्हायची गरज नाही. तुम्हाला जर का अन्य कुठले जरी पारायण करायचे असेल तर तुम्ही एकेका आठवड्यामध्ये तुम्ही तुमचं पारायण हे पूर्ण करू शकता. तुम्हाला वेगळ्या ग्रंथाचे देखील पारायण करायचं असेल तर, कारण की ग्रंथामध्ये वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या देखील आपल्याला नव्याने शिकायला मिळतात. त्यामुळे देखील इतरही ग्रंथ तुम्ही वाचण्याचा नक्की प्रयत्न करा, त्यातूनही शिकवण घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे सगळ्या ग्रंथाचं मुळात सार एकच आहे, अध्यात्म समर्पित होऊन भक्ती करणे, ह्या सगळ्या ग्रंथाचं सार एकच आहे. परंतु आपण वेगवेगळे ग्रंथ देखील वाचण्याचा प्रयत्न करावा, त्यामधून देखील आपल्या ज्ञानामध्ये वृद्धी होते, आपलं ज्ञान वाढायला मदत होते आणि आपण अजून अजून अध्यात्माकडे किंवा अजून अजून आपल्या गुरूंच्या जवळ आपण पोहोचतो. त्यामुळे अन्य जर का कुठल्या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं असेल ते देखील तुम्ही करू शकता. परंतु प्रत्येक गुरुवारी आता हे जे काही आजपासूनचे जे चार गुरुवार आहेत त्या गुरुवारी तुम्ही श्री गजानन महाराजांची भक्ती सेवा अखंड नामस्मरण करण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि प्रदोष काळामध्ये आपण जी सेवा करतो, म्हणजे प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळी चार वाजेपासून तर आठ वाजेपर्यंतचा प्रदोष काळ, म्हणजे सूर्यास्ताच्या अगोदरचा दीड तास आणि सूर्यास्त झाल्याच्या नंतरचा जो दीड तास आहे त्या प्रदोष काळामध्ये देखील तुम्ही तुमची सेवा उपासना, तुम्हाला गणगणगणात होते हा मंत्र जप करायचा असेल किंवा पारायण करायचं असेल किंवा स्तोत्र वाचायचं असेल ते देखील तुम्ही तिन्ही सांजेची जी वेळ आपण म्हणतो लक्ष्मी येण्याची वेळ, त्यावेळी देखील तुम्ही करू शकता. म्हणजे खूप उत्तम चालू आहे. आणि श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे आणि शिव आराधना प्रदोषकाळी करण्याला खूप महत्त्व आहे. शास्त्रामध्ये सांगितलं आहे की दिनान पूजते लिंगम रात्री चैवन पूजते सर्वदा पूजते लिंगम दिन रात्री निरोधतः, म्हणजे जेव्हा दिवसही नाही रात्रीही नाही अशा वेळी शिवपूजन करावे. म्हणजे जेव्हा दिवस संपून रात्रीला सुरुवात होते आणि रात्र संपून दिवसाला सुरुवात होते, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती आणि तिन्ही सांजेच्या वेळेला आपण शिव आराधना करू शकतो. त्यासोबतच आपण महाराजांचं पारायण देखील करू शकतो, स्तोत्र वाचू शकतो किंवा गजानन महाराजांचा मंत्र जप देखील आपण या काळामध्ये करू शकतो. लक्ष्मीपूजन देखील आपण बघतो की लक्ष्मी असं नेहमी म्हणतो की लक्ष्मी घरात येण्याची ही तिन्ही सांजेची वेळ असते, म्हणजे मुळातच तिन्ही सांजेची जी वेळ आहे त्या वेळेला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही प्रदोष काळामध्ये देखील तुम्ही या सेवा सगळ्या सेवा उपासना ह्या नक्कीच करू शकता. तर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची नसेल, फक्त महाराजांची सेवा करायची असेल की महाराज तुम्ही जे दिलं आहे आत्तापर्यंत ते खूप चांगलं दिलं आहे, तुमच्या कृपेने सगळं काही चांगलं चालू आहे आणि इथून पुढेही तुमच्या तुमच्या कृपेने सर्व काही चांगलं चालू राहील. आतापर्यंत तुम्ही कधीही कशाची कमतरता पडू दिली नाही आणि इथून पुढेही तुम्ही कधी कशाची कमतरता पडू देणार नाही. ही कृतज्ञता भावना जर का महाराजांच्या प्रती तुमची असेल तर तुम्ही संकल्प न घेता देखील महाराजांची भक्ती सेवा उपासना नक्की करू शकता. श्रावण महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत, तर तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला जेव्हा इच्छा होईल त्या गुरुवारपासून तुम्ही महाराजांची भक्ती सेवा उपासना नक्की करा, महाराजांचं पारायण करा, महाराजांचं स्तोत्र वाचा. एकवीस गुरुवारचं व्रत ज्यांना करायचं असेल त्यांचे या गुरुवारी झाले नाही तर तुम्ही पुढच्या गुरुवारपासून देखील तुमच्या एकवीस गुरुवारच्या व्रताला चालू करू शकता. परंतु महाराजांचं अखंड नामस्मरण संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये करण्याचा नक्की प्रयत्न करा. आता तुमच्याकडून देवघरासमोर बसून माळी घेणं झालं नाही तर तुम्ही उठता बसता देखील महाराजांचं अखंडपणे नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला कुठलंही बंधन नाही. त्यामध्ये सर्वश्रेष्ठ सेवा ही नामस्मरण सांगितली आहे. त्यातल्या त्या पवित्र श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे महाराजांचं अखंड नामस्मरण करत राहा. महाराज आपल्याला नेहमी करता सांभाळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.